हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मी आज बनवणार काळ्या तिळाची चटणी माझ्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता, मी काळे तीळ दोनशे ग्रॅम घेतलेले, अर्धा चमचा जिरा जिरे घेतलेत आणि मी हे भाजून घेतलेत एकदम बारीक गॅस करून. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि मध्यम एकदम भाजून घ्यायचं, जास्त नाही का अगोदरच काळे असतात ते. आणि मी लाल मिरची घेतली आहे पावडर, तुम्ही अख्ख्या पण घेऊ शकता. सो मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा भरून, कारण मला थोडा स्पायसी हवं आहे काळ्या तिळाची चटणी. आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार. मी चार पाच पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या चिरून त्या. आता मी हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे, न पाणी टाकता, सुक्कं एकदम आणि जाड म्हणजे बारीकमध्ये वाटायची, पण याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं अजिबात. सो आता हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये पण नक्की कळवा. सो आता मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. आता मी हे आणि हे काळे तीळ खूप फायदेशीर असतात. सो आता हे मी वाटून घेणार आहे पूर्ण. आता हे मी वाटून घेते मिक्सरला एकदम. आता तुम्ही बघू शकता आपले काळे तीळ वाटून झालेत का. सो आपली काळे तीळ वाटून झाली, म्हणजे चटणी रेडी झाली आहे ऑलरेडी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम छानपैकी अशीच बारीक वाटायची. आणि ही शक्यतो तुम्ही ही भाकरीसोबत एकदम छान लागते, वरण भातासोबतही छान लागते, पण भाकरीसोबत खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ही चटणी बनवायची एकदम. व्हिडिओ आवडला तर प्लीज एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज लाईक करा. Thank you, धन्यवाद.